आज अ, खडेगोर्ली परिसरात आकाश गरुड नामक व्यक्ती हा अचानक हृदय विकाराने त्याचा मृत्यू झाला आहे आणि त्याच्या सर्व मित्रपरिवाराने आम्हाला सांगितलं की अ, त्यांनी जे लोन काढलं होतं घराचं, तर त्याच्या एकट्यावरती घर चालवत होता आणि लोनचं पण तोच अ, त्या ठिकाणी हप्ते भरवत होता. तर त्याच्या अनेक अडचणी आम्हाला कळाल्या आणि तो प्रायव्हेट जॉब असल्यामुळे त्याच्या येणाऱ्या काळामधले जे महिन्याला हप्ते होते ते आता फेडू शकत नाही. त्यामुळे इथल्या परिसरातल्या सर्व त्याच्या मित्रपरिवाराने आम्हाला सूचना दिली. मग आम्ही आज शिवसेनेच्या माध्यमातून, कल्याण पूर्व शिवसेनेच्या माध्यमातून आज आम्ही त्यांना एक लाख रुपयाची मदत केलेली आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये त्यांना आम्ही उघड्यावर पडू देणार नाही असं त्या ठिकाणी आम्हाला श्वा आम्ही त्यांना श्वासही दिलेली आहे आणि प्रत्येक वेळी कोणतीही अडचण असू द्या, आम्ही त्याच्यासोबत राहू असं त्या ठिकाणी आम्ही नमूद केलं.
त्या सर्वांचा लाडका अष्टविनायक सेवा मंडळाचा आकाश गरुड हा हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन पावलेला होता आणि एक कर्तव्याचा हात म्हणून शिवसेना कल्याण पूर्व विभाग यांच्या वतीने त्यांना आम्ही आर्थिक मदत केलेली आहे. मला वाटतं की एक खूप मोठा लोन त्यांच्या अंगावर आहे, कुटुंबियांवर एवढा मोठा संकट आलेला आहे, तरी ही फक्त मदत नव्हे तर हा एक प्रकारचं कर्तव्य आहे. आज त्याच्या पाठीशी त्याचा जो मित्रपरिवार आहे, त्याची जी फॅमिली आहे ती खंबीरपणे उभी आहे. आणि येणाऱ्या काळात इतकंच नव्हे तर कशा पद्धतीने इन्शुरन्स नसल्यामुळे जो ताण आला आहे, त्या स्ट्रेस आला आहे फॅमिलीवर, तो आम्ही सगळं शिवसेना असेल, शिवसेनेच्या माध्यमातून असेल आणि आकाश गरुडचा सर्व मित्रपरिवार हे आम्ही मिळून या संकटाला सामोरे जाऊ आणि या दुःखामध्ये आम्ही सगळे त्यात सहभागी आहोत आणि प्रत्येक पावलावर आम्ही त्यांच्यासोबत राहू. आणि जोपर्यंत याचा सोक्षमोक्ष लागत नाही तोपर्यंत आम्ही म्हणजे तीच जोपर्यंत सोक्षमोक्ष लागेल हीच त्याला खरी भावपूर्ण संधा श्रद्धांजली असेल, इतकं नमूद करतो. धन्यवाद.